नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे साधारण आता 4 वाजायला आलेत. गावाकडे आपण गावाकडचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज घेऊन येतो आहे. कशा सर्व मजेत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. तर आज आपण आता काकडीपासूनची खास रेसिपी करतो आहे. बऱ्याच जणांच्या त्या दिवशी कमेंट्स आलेल्या की काकड्या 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 म्हणजे किती काकड्या, व्हिडिओ किती येतील. तर मंडळी काकड्या हा एक सीझन असतो गावाकडचा. आता दिवाळीनंतर काही काकड्या मिळणार नाहीत, तर घरामध्ये काकड्या बऱ्याच आहेत. तर या काकड्यांपासून आज काकड्यांचं काहीतरी प्रोडक्ट करूया. तर गावाकडे काय ते पाटोळे म्हणतात ना, गावाकडे आहेत ना हळदीच्या पानातले पाटोळे, खूप छान एक रेसिपी असते, मस्त लागते, एक पारंपरिक रेसिपीमधली एक रेसिपी. तर ती आज आपल्याला बनवायची आहे. तर आता मी आणि आई चाललो आहे हळदीची पानं आणायला. कुठं आपल्या शेतात मिळतील आई?
नाही, तिथं नाही.
नाहीत, सुकली आता ती.
चुकली.
काकीकडे असतील ना,
काकी तिकडे त्या आणू.
मग काकीकडे जाऊया.
देवाला
इकडे हे गोंड्याची फुलं बघा, हे बघा मस्त गोंड्याची फुलं वेगवेगळ्या प्रकारची आहेत सगळीकडे. तर काकीने तर आता इथे आहेत, भात कापणी चालू आहे. तर भात चांगलं सुकलं आहे बघा, आज ऊन चांगलं कडकडीत होतं, तर भात तर सुकलं आहे. आता हे कसं बांधून मग झोडायला वगैरे बरं आहे.
तिला सांगून जाया कोणाचं
नाचणी पण कापायला नाही तर उद्या नाचणी कापून घेऊ नाही.
बघू, नाही तर कापून टाकू.
काकी हळदीचे पान आहेत? आहेत ना? कुठं आहेत? हां हां
नाही माहिती आहे. हा बघ, ठेवला नाही, बीज झालं.
हां, कुठं आहेत?
आहेच रे, चल मला किती
होय काय, चला. भात एकदम आता तयार झालेत, म्हणजे हे आता ना 5-6 दिवसामध्ये घरात गेलीच पाहिजेत, नाहीतर मग गळायला सुरुवात होईल. पाऊस वगैरे चुकून जर ह्याच्यावर पडला ना तर एक भात राहायचं नाही ना, हे एकदम तयार झालं आहे.
नाही हो ना बाबू.
हां
हो, पेरू तर हिरवं होतं, पण ती डोंब अशी असली आली ना, तिथं लगेच पिकतं.
हां हां, होय काय, लोंबी पण चांगले आहेत.
सोनम सोनम सोनम.
हे बघा, अरे पातळ बनवतो म्हटलं, आपल्या घरात हाय तोशी भरपूर नाही वर्षी, तोशी ती अर्धी टिकणारी नाहीत गे, पूर्ण मुराटली काय ती राहणार आहेत.
हो बघ, माझ्यासारखं
त्यापेक्षा आपलं काहीतरी बनवतो म्हटलं. तर इकडे ही सुन्या काकीची हळद आहे, चांगली आहे अजून. तर इकडे भरपूर म्हणजे बागच आहे, आपली एवढी नसते, आपली थोडीफार बाग असते. तर त्याला झाली सुकली म्हणते आई पानं आता. आता थोडीफार जेवढी काही करायची आहेत, एक 10 एक तरी,
नाही नाही, तू याला तुला लावलं नाही ना.
10 एक तरी पाटोले हवेत. लास्ट टाइमला ताई आली तेव्हाच करायचं होतं, पण तेव्हा काही गणितं जमली नाही, तेव्हा मग हेवंद वगैरे केलेलं, पाटोली राहिली. तर अशी ही असते हळदीची बाग, हळदीची पानं. ही चहामध्ये पण जरी पानं टाकलीत ना तरी चहाची पण जी काही क्वालिटी असते, चव असते ना, एक नंबर होते.
तर हा आहे ॲक्च्युली सतीशचं घर आणि समोर इकडे गंगेचं आणि पाठचं भाग, म्हणजे इकडे पहिली गुरं होती, वाडा आहे, आणि इकडे खाली भागव्यांचं आणि बाण्यांचं घर. तर एक 10-12 पानं बस होतील, मॅक्स मॅक्स आहे, बस झाले.
बघ किती काढले.
किती आता 7-8 झाले आणि 2-3 काढ. ही पानं काढताना सूर्याची पानं काढायची नसतात.
चेक करतोय कोण?
ही बघा, हा सूर असतो मेन, तर ती पानं नाही कापायची, बाजूबाजूची पानं कापू शकतो. चला पानं काढून झालेत, आता घरात जाऊन जरा पातोळे बनवूया.
सगळीच पाना काढली. गंगा म्हणतो मला काहीतरी करून दे जाव.
इकडं मामाने ठेवली नाहीत केळी.
सगळी तू तोच.
कुठली हो?
केलीची ती आमच्या केली.
पाठीमागची?
हो.
हां, हे केलं का?
हेच आहे, घे.
घे.
घे खा.
केलं का?
ती बघ हाय, हे घे ना, आता काय ना हाय. कशी आहेत काय माहिती.
ही चांगली सोनवी ना गे. इकडे बघते आपली नाचणी पण झाले तयार. आणि ही वरी आहे, वरी आहे ना थोडी थोडी मध्ये मध्ये टाकली वाटतं, ती मिक्स असते ॲक्च्युली, तर ती चालेल. तर नाचणी पण आपल्याला आता उद्या नाही तर परवामध्ये कापायला सुरुवात करायची. पूर्ण नाही कापणार आपण, हेच करू, वरचे वरचे वेचूनच घेऊ, बरं पडेल मग झोडायला वगैरे. चला मंडळी, फायनली पानं घेऊन आलो आहे घरी. चला पटापट तयारी करूया आणि पाटोले बनवूया. पाटोळे पाटोळे, काकड्यांचे पाटोळे. ॲक्च्युली चहा, हळदीची चहा जर प्यायला असेल ना कोणी, त्यांना माहिती आहे चहा पण मस्त लागते. पानं थोडीफार टाकायचं, त्याने पण चव वाढते चहाची. हां
जरासं टाकलं तरी चवलं.
हां, चव लागते लगेच, वेगळीच टेस्ट लागते. चला मंडळी, काकडी घेतली बघा. तर या काकडीचे आपल्याला आज पाटोळे बनवायचे आहेत. तर ही काकडी कशी किसून घ्यायची नाही, त्याच्या बिया पहिला काढून घ्यायच्या सगळ्या, यातल्या बिया काढून टाकायच्या आणि जो भाग आहे फक्त त्याचं आपल्याला पाटोळे बनवायचे आहेत. आणि इकडे मयुरी कामाला लागले, पानं धुवून घेते. पानं आणलेत भरपूर आपण, एक साधारण 9-10 पानं तरी पाहिजेत. तेवढी चांगली चांगली पानं बघ, काही काही पानांना कशी थोडी कीड वगैरे लागलेली असते ना, पानं फाटलेली असतात. गावाकडं काकड्या बऱ्याच असल्या की असं काय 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 करता येतं. यावर्षी काकड्यांचं प्रमाण भरपूर आहे गावाकडे. अवनी झोपले, <laughs> गावाला चांगलं झोपते ना दुपारी, निवांत एकदम.
हो. तिला सवयच आहे ना, 2:30ला झोपायचं, 5ला वगैरे उठते, 5 सव्वा 5ला. खाल्लं की मग खाली फिरायला सोसायटीत 1-1.5 तास.
हो.
इथे तर टाइमपास नाही होत.
संध्याकाळचे साधारण आता 5 वगैरे वाजलेत आणि इकडे चूल पण पेटवलेली आहे, संध्याकाळची तयारी. चला आता हे बघा, इथे सगळ्या बिया वगैरे काढून घेतलेल्या आहेत आणि हे काही बाहेरचं काढायची गरज नाही. किस्त किस्त बघा, हा बॅलन्स राहतो, हा फेकून द्यायचा, त्यामुळे त्याला असं सोलायची वगैरे काही गरज नाही खास. अशा पद्धतीने सगळ्या काकड्या आहेत ना आपल्याला किसून घ्यायचे आहेत बारीक बारीक. आई इकडे गूळ बारीक करून घेते, तो पण किसू शकता तुम्ही. आई कशी डायरेक्टली अशी सुरीनेच बारीक करून घेते, तर तो किसू पण शकता किंवा अशा पद्धतीने पण बारीक करू शकताय. तर दोन्ही कामं एकदम प्रगतीपथावर आहेत, पटापट पटापट.
आई ह्या काकडीची साल घेतच नाही काय कधी?
नाही नाही.
काय होतं?
अरे हिरवट दिसतं बघ.
होय काय? ओके. हेवंदा खाल्ला नव्हतास ना रे पहिला?
नाही, मी काकडीचे वडेच खाल्ले, बाकी काय नाही खाल्ले.
ते ताई आले तेव्हा हेवंदा खाल्लं, आता हे हां.
ते पण कसं गावावरून किंवा ते असं बनवतात ना तेव्हा, जेव्हा सीझन असतं तेव्हाच काय ते बनवून खाल्लेत वडे.
अच्छा, तर या रेसिपीला पाटोळे नाही तर हेपटे म्हणतात नाही?
बाकी
लेफ्ट.
बऱ्याच रेसिपी केल्या जातात या काकडीच्या. ॲक्च्युली ज्या भागामध्ये जो पदार्थ जास्त अवेलेबल असतो ना त्याचं सगळं काही केलं जातं. आता हे काकड्यांचे पण प्रकार आहेत ना, याच्यामध्ये तांदळाचं पीठ वापरतात. कोकणात जास्त करून तांदूळ पिकतो, मग तांदळापासूनच्या रेसिपी जर म्हणाल ना त्या बऱ्याचशा रेसिपी या तांदळापासून बनवल्या जातात. तसंच हे तवशाचं हेपटं आता बनवायला घेऊया आई.
हम्म.
ओके, तर हा किस थोडासा पण काढून घेतला आहे कारण लागेल तसा घेऊ. आणि हा बाकीचा किस घेतला, याच्यामध्ये आता काय वेलची पावडर टाकते ना, वेलची पावडर, हां वेलची पावडर घेतली आईने थोडीशी.
हे टाकू.
याच्यामध्ये काजू बदाम टाकू शकता, आता आपल्याकडे काय अवेलेबल नाही आहे तर नाही टाकत आहे आपण, ते आपण एक्स्ट्रा टाकतो. कधी गावाला आम्ही वापरत तर नाही, पण आता कसं आहे नवीन नवीन पद्धतीनुसार त्या टाकू शकताय तुम्ही. खोबरं टाकू याच्यात?
हम्म.
आणि हे खोबरं आहे, म्हणजे सुकं खोबरंच घेतलेलं आहे, किसून थोडंसं भाजून घेतलेलं आहे.
नको.
त्याच्यामध्ये हा गूळ टाकायचा. गूळ कसं वाटून आपण गूळ बारीक करून भरपूर घेतला आहे, पण कसं पाहिजे तसं अंदाजाने घ्यायचा. म्हणजे कसं जास्त गोड पण नाही झालं पाहिजे. असं पूर्ण किस चांगला बनवून घ्यायचं, त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आहे ते ॲड करायचं. गूळ कसा विरघळतो, काही प्रॉब्लेम नाही, बारीक बारीक करून घेतला ना किंवा किसून घेतलं तर अतिउत्तम, तो कसा मग डायरेक्टलीच विरघळतो. पाण्याची काही गरजच नाही ना,
पाणी नाही टाकू त्याच्यात.
याचे काकडीचंच पाणी सुटतं ना, त्यानुसार काय टेन्शन नाही. साधं पीठ आहे ना हे तांदळाचं, साधं पीठ वापरायचं, म्हणजे आपण जे भाकरीला वापरतो ना तेच पीठ आहे, असं काय त्याच्यात एक्स्ट्रा काय नाही आहे.
साधा.
तर हे आता चांगलं पीठ एकदम मळून घ्यायचं. पीठ बघा आई मळून घेते.
त्याच्या मागं काय करायची, त्या चांदणी नसायच्या कोणच्याकडं ना, त्या चिवळ्याची बिलपाटं काढायची ना, त्या टोपाला सारखी चांदणी सारी लावायची,
हां, आणि त्याच्यावर ठेवायची
त्याच्यावर ठेवायची, शिजायचं ते चांगले.
आणि त्याच्यावर झाकण परत.
हां,
अच्छा.
पण ते त्याला लागल पाणी ना, म्हणून जरा स्लो इस्तो करायच्या.
अच्छा, चाळणीवर काही किती पण काहीतरी आता चालते. हे बघा, असं पीठ तयार करायचं. हे आपलं साधारण 15-16 हेपटे होतील नाही, 15-16 पाटोळे होतील ना, एवढे आता पीठ झालं आहे.
होय.
बनवायचं होतं थोडंसं, पण थोडं बऱ्यापैकी बनवलं आहे. थोडं द्यायचं पण द्यायला होईल नाही इकडे तिकडे, काकीला देऊ, मामाकडे देऊ. तर आता पीठ आहे ते मळून झालं आहे. तर या बाजूला आहे ना हा काकडीचा चोव आहे. तर जे पाणी आहे ते पाणी आपल्याला या हळदीच्या पानाला लावायचं आहे. इकडे अवनी पण चालू केलं आहे काम. पूर्ण पानाला जे पाणी आहे ना काकडीचं ते लावून घ्यायचं. हे बघा, असं म्हणजे कसं ते पीठ आहे ते चिपकणार नाही. तर आता अर्ध्या पानाला आहे ना हे पीठ लावून घ्यायचं, पातळ करायचं म्हणजे खायला बरं लागतं. जाडसर केलं की जरा मजा नाही येत ते पाटोळे खायला. हे बघा, अशा पद्धतीने चेपून नंतर मग लाटणी फिरवली तरी हरकत नाही, अदरवाईज आताच तुम्ही पातळ लावलं तरी हरकत नाही. दोन्ही पद्धतीने करू शकताय तुम्ही. आणि असं फोल्ड करायचं, असं फोल्ड करायचं, त्याच्यावरती लाटणी फिरवली तरी एकदा हरकत नाही, म्हणजे कसं ते प्रॉपर एकदम प्लेन होऊन जाईल. अशा प्रकारे आपल्याला ही सगळे आहेत ना बनवून घ्यायचे. ते बघा, तर हे बघा, हे असं पाटोळे तयार झालेत. तर आपण एकदा चालणीमध्ये असे टाकले, याच्यावर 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 असे ठेवले की ते वाफवून घेतले की ते तयार होतात. हे बघा, प्रोसेस एकदम साधी सोपी आहे. एकदा पीठ तयार झालं की मग काही टेन्शन नाही. हे काकडीचं पाणी लावलं याला, याला चांगल्या पद्धतीने जे पीठ आहे ते लावून घ्यायचं आणि वरून मग एकदा लाटणीने एक दोन वेळा फिरवलं की काम झालं. असं हे दोनून घ्यायचं. हळदीच्या पानाचं खास काय माहिती आहे का, त्याची हळदीच्या पानाची पण जी चव आहे ना ती त्याच्यामध्ये उतरते. हे बघा, पद्धतीने हे तयार झालं आहे. अशा पद्धतीने हे काकडीची खास रेसिपी तयार होते.
पाटोळे. तर हे इकडे आहेत ना, हे अशा पद्धतीने आडवे ठेवू आई, हां असं देऊ, ओके.
ठेव.
आडवे तिडवे आडवे तिडवे लावू शकतोय. एक 7-8 तरी ह्याच्यामध्ये राहतील, ते मग चांगले वाफवून घ्यायचे. चाळणीमध्ये आहे ना एकावर एक एकावर एक असं आपण हे ठेवत चाललो आहे, म्हणजे साधारण चाळण आहे तेवढं, जास्त काही वरपर्यंत ठेवायचं नाही.
तिकडनं घे पाणी.
इकडे आहे ना ऑलरेडी आपण पाणी ठेवलं आहे बघा, मस्त अंधान आलं आहे. आणि याच्यावरती ही चाळणी ठेवायची आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे एक 15-20 मिनिटामध्ये चांगलं त्याला वाफेन ते शिजून जाईल. तर याच्यावरती चाळण अशा प्रकारे ठेवायची. हा ॲक्च्युली या टोपामध्ये चांगली बसते बघा, अर्धा टोप पाणी आहे, त्याच्यावरती ही चाळण, त्याच्यावरती झाकण. तर हे शिजवून घ्यायचं चांगलं, म्हणजे वाफेने शिजवून घ्यायचं.
बस खाली पाय.
किती आहे, अर्धा तास?
होय, आता पाऊण तास शिजू दे चांगलं. पीठ आहे ना.
ओके, अर्धा पाऊण तास चांगलं शिजवून घ्यायचं, कारण ते पीठ आहे ते शिजलं की मग आपले पाटोळे तयार होतील. चला मंडळी, संध्याकाळची वेळ आहे, तर पातोळे आहेत ना ते आता आपण शिजायला ठेवलेत, ते एक साधारण अर्ध्या पाऊण तासामध्ये तयार होतील. त्याच्यानंतर ते खाऊया. सध्या चहा पिऊया टेरेसवरती सनसेट बघता बघता. हळदीची पानं टाकल्यामुळे आहे ना चहा अप्रतिम लागते प्यायला. समोर सूर्यास्ताची वेळ आहे, अजून वेळ आहे बराचसा, साधारण अर्धा तास तरी जाईल. तसे 6 वाजायला आलेत, 6:30 6:45पर्यंत सूर्यास्त होईल. मस्त वातावरण संध्याकाळचं आणि सगळीकडे शेतीची कामं सुरू आहेत. हा बघा कोणाचा तरी लाल कोंबडा मस्त आहे, निघाला घरी. <laughs> त्या बाजूला तात्या आणि काकी कामं उरकतात, तिकडे पाठच्या बाजूला पण शेतीची कामं चालू आहेत. भात कापणी जोरदार सुरू आहे. ही बघा सगळीकडे आता पटापट पटापट भात कापणी करून सगळं सोनं घरी घेऊन जात आहेत लोकं. तर चला मंडळी, चहा वगैरे पितो तोपर्यंत पातोळे ते तयार होतील, मग खाऊया. गावाकडच्या सगळ्या या पारंपरिक रेसिपी आणि काकड्या एवढ्या अवेलेबल आहेत, तर अशा रेसिपी केल्याच पाहिजेत. तर आलो आलो. चला मंडळी, साधारण पाऊण तास वगैरे झाला आहे. तर आता आहे ना ते वरचे जे ताट आहे ते आपल्याला पाटणीला खालच्याला, हे बघा, तर वरचं झाकण काढलंय, वाफ बघा कसली येते मस्त. तरी चाळण आहे ना बाजूला काढून, चाळण काढायला जमेल डायरेक्ट, निघेल काय?
एकदा वर आले म्हणजे निघेल.
बस ओके. तर तर ही चाळण आपण काढली आहे. आता हे थोडंसं थंड व्हायला ठेवलं, झाकण मारून ठेवू पाहिजे तर थोडंसं थंड व्हायला ठेवूया, त्याच्यानंतर मग टेस्ट बघूया कशी होते. आणि या बाजूला इकडे ही जी दिसते ना तुम्हाला, ही दुरांडी आहे. म्हणजे ॲक्च्युली मच्छर संपले,
ओरडू नको, लांब धर.
मच्छर न येण्यासाठी आहे ना ह्याचा वापर केला जातो.
मी गरम असते हा.
ह्या इकडे आहेत ना ह्या शेणी आहेत, गुरांच्या शेणी. तर या शेणी टाकायच्या, धूर वगैरे येतो ना मग मच्छर पळून जाते. दुसरी लाव नाही तर जाईल तोपर्यंत. गावाकडे थोडीशी मजा. आपण अजून काय मोठे फटाके काय वाजवत नाही.
ह्या कुठे टाकू? मडक्यात टाकू? मडक्यात टाकू? अवनी लांब धर.
नको मटक्यात नको. चला मंडळी, पाटोळे आहेत ना हे बघा तयार झालेत. मग अशी उतरवून ठेवलेली, मस्त शेकलेत. वाव, खाणार आहे तू? हे घ्या पाटोळे, एक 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 खाऊया. हे घ्या.
बुकवर पाय नाही द्यायचं अवनी.
चला टेस्ट बघूया कसं झालंय. चांगलं झालंय का?
चांगलं होता सगळं.
अवनीने खाल्ला, अवनीला विचारा.
अवनी कसं आहे? हा मस्त आहे. झालं का चांगलं?
असं आलं.
ओके. हे बघा मस्त शेकलेत. आणि हे पानं अशी सुटतात, म्हणजे पटकन सुटतात. थोडंसं आपण पाणी लावलेलं असतं ना त्यामुळे सुटतात चांगले. हे बघा पाटोळे. मस्त. म्हणजे तांदळापासून आपण जे पदार्थ बनवतो ना गावी, त्याला असं काही त्रास होत नाही. खाऊ शकता तुम्ही, मनाला वाटेल तेवढं खाऊ शकता. छान झालं आहे.
हवा अजून देऊ? पान आहे ना? पान नाही, तो स्मेल पानाचा येतोय. म्हणते पान गेलंय.
<laughs> चला मंडळी, छान झालं आहे. मेन काय माहिती आहे का, ह्याच्यामध्ये सगळा स्वाद असतो, म्हणजे खोबरं पण, वेलची पण आणि मेन हळदीच्या पानाचा स्वाद उतरतो, त्यामध्ये खायला अजून रुचकर लागतं. गावाला कधी आलात ना तर अशा पद्धतीची रेसिपी नक्की ट्राय करा. ॲक्च्युली आता हळदीची पानं एका महिन्यात सुकतील ना आता हळूहळू, हा एका महिनाभर असतील, म्हणजे अजून 15-20 दिवस पकडा.
हम्म.
त्याच्यानंतर मग ही सुकत जाते, त्याच्यानंतर मग तुम्हाला हळदीची पानं काय मिळणार नाहीत. म्हणजे गावाला तरी अशी नॉर्मली मिळतात, तर जेव्हा जेव्हा मिळतील तेव्हा अशी करू शकते. ॲक्च्युली तोवसं म्हणतात, काकडी जेव्हा मोठी होते तेव्हा गावाला तोवसं म्हणतात. तर तोवशाची ही मस्त पाटोळी आज बनवलेली, तर आता खाऊन घेतो नाश्त्याला, जेवायचं नंतर. तर चला मंडळी, हा ओव्हरऑल पूर्ण व्हिडिओ होता पाटोळे कसे बनवले, हळदीचे पानं आणण्यापासूनचा व्हिडिओ सुरू झालेला तो खाण्यापर्यंतचा. तर ओव्हरऑल व्हिडिओ आहे मंडळी. तर हा व्हिडिओ आता इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye. Bye bye. Patole खायला या बोल.
खायला ये.
मस्त झालेत.
मस्त झाले आहे.
तुम्ही पण बनवा.
तुम्ही पण बनवा.
आणि कसे झाले ते सांगा.
कसे झाले सांगा.
Bye bye.
Bye bye.
भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Bye bye.
Tata.
Tata.
See you.